नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लासलगाव, निफाड आणि बेंगलोर येथील आजचे कांदा बाजार भाव. लासलगाव आणि निफाड येथील पहिल्या सत्रातील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो बाजारभावात काय बदल आहे, बाजारभावात वाढ आहे की मित्रांनो बाजारभावात घट आहे, आवकेत कसा मित्रांनो बदल आहे, या सर्वांवर सविस्तर चर्चा ही मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज मित्रांनो पहिल्या सत्रामध्ये उन्हाळ कांदा आणि लाल कांदा अशा दोन्हीही कांदा मिळून तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. या यामध्ये मित्रांनो दोनशे पन्नास कांदा गाड्या ह्या लाल कांद्याच्या आहेत आणि या लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे चौवेचाळीस आणि सरासरी हा मित्रांनो दोन हजार शंभर रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगाव येथे लाल कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत उन्हाळ कांदा. उन्हाळ कांद्याच्या आज शंभर कांदा गाड्या ह्या लासलगावला दाखल झालेल्या आहेत आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार एकशे त्रेपन्न आणि सरासरी हा दोन हजार रुपये एवढा दर मित्रांनो आज लासलगावला उन्हाळ कांद्याला निघत आहे. मित्रांनो, आज लासलगावला उन्हाळ आणि लाल अशा दोन्हीही कांदा बाजारभावात मित्रांनो मोठी घट झालेली आपल्याला दिसून येत आहे. सुमारे मित्रांनो दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे मित्रांनो आज डाऊन झालेले आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पस्तीस आणि सरासरी हा मित्रांनो दोन हजार पन्नास रुपये एवढा दर मिळाला. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार सातशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त मित्रांनो दोन हजार एकशे ब्याऐंशी आणि सरासरी हा मित्रांनो दोन हजार रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाडला मिळाला आहे आहे निफाडला पण मित्रांनो आज कांदा बाजार भावात दोन अक्षे रुपयांची घट ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो सुमारे चारशे ट्रकांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे आणि आवकेत मित्रांनो मोठी वाढ आज बेंगलोरला मित्रांनो झालेली आहे. बेंगलोरला आज मित्रांनो या चारशे ट्रकांमधून सुमारे सत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी कांदा बॅगांची आवक दाखल झालेली आहे आणि आज मित्रांनो बेंगलोरला कांदा बाजारभावात मोठी घट ही मित्रांनो झालेली आहे. सुमारे तीनशे ते चारशे रुपयांनी कांदा बाजारभाव हे मित्रांनो पडलेले आहेत. आज मित्रांनो बेंगलोरला जो कर्नाटकाचा निपाणीचा माल आहे या मालाला मित्रांनो एक हजार पाचशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये, जो मित्रांनो विजयपुराचा माल आहे याला मित्रांनो एक हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, चित्रदुर्गचा माल एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये एवढा दर आज मित्रांनो कर्नाटकच्या कांद्याला बेंगलोर येथे मिळाला आहे. मित्रांनो दोन ते तीन दिवसापूर्वी याच बेंगलोरला मित्रांनो कांदा बाजारभाव हा कर्नाटकच्या कांद्याला सुमारे तीन हजार रुपयापर्यंत होता. आज मित्रांनो फक्त दोन हजार तीनशे ते मित्रांनो दोन हजार चारशे रुपयापर्यंत आहे. म्हणजेच मित्रांनो सुमारे सहाशे ते सातशे रुपयांची घट ही झालेली आहे. मित्रांनो आता याच्यामध्ये एवढं महाराष्ट्रातली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मित्रांनो जास्त योगदान नाही आहे. मात्र आता जेही मित्रांनो दक्षिण भारतातले शेतकरी आहेत त्यांनीही मित्रांनो थोडंसं आपल्या कांदा आवकेवर नियंत्रण ठेवावं किंवा मित्रांनो आपल्याही भागातून बराचसा कांदा हा मित्रांनो बेंगलोरला जात असते. आपल्या इकडील कांदा व्यापारी हा मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांदा हा बेंगलोरला पाठवत असतात. थोडंसं मित्रांनो आता आवकेवर जर नियंत्रण ठेवलं नाही तर मित्रांनो ही चांगली आलेली संधी बाजारभावाची आपल्या जवळून मित्रांनो हिसकावून जाण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो बेंगलोरलाच जो महाराष्ट्राचा कांदा आहे बीड अहमदनगर साईडचा, याला मित्रांनो जो फुलगोळा साईज कांदा आहे हा दोन हजार तीनशे रुपयापासून चार हजार रुपयापर्यंत, बिग कांदा दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंत, मुक्कल कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये आणि मीडियम कांदा एक हजार सहाशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत एवढा दर मित्रांनो आज बेंगलोरला महाराष्ट्राच्या कांद्याला आणि मित्रांनो कर्नाटकच्या कांद्याला निघाला आहे. मित्रांनो असं मित्रांनो वाटत होतं की सुमारे अठरा ते वीस तारखेपर्यंत बाजारभावात जास्त काही पडझड होणार नाही. जर मित्रांनो बाजारभाव पडले तरीही फक्त शंभर दोनशे रुपयांनी पडतील. मात्र मित्रांनो थोडं उलटं होताना आता दिसत आहे आणि बाजारभावात मोठा मित्रांनो जी आहे ते मंदीचे मित्रांनो सध्या सावट हे मित्रांनो आलेलं आहे आणि सुमारे पाचशे ते सहाशे रुपयांनी कांदा बाजारभाव हे मागचे मित्रांनो काल आणि आज अशा मित्रांनो दोन दिवसात तुटलेले आपल्याला दिसत आहे. मित्रांनो अजूनही महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर उत्तर भारत आणि मित्रांनो दक्षिण भारत याच्या तुलनेत महाराष्ट्रात कांदा बाजारभाव चांगलेच आहेत. दक्षिण भारतात मित्रांनो पाचशे ते सहाशे रुपयांनी कांदा बाजारभाव पडले तर मित्रांनो महाराष्ट्रात फक्त दोनशे ते तीनशे रुपयांनीच कांदा बाजारभाव पडले आहेत. महाराष्ट्राची आवकही मित्रांनो नियंत्रणात आहे. लासलगावला पण मित्रांनो जास्त काही आवक नाही आहे, विंचूरला पण नाही आहे, निफाडला पण नाही आहे. पण मित्रांनो आता जर ओव्हरऑल बाजार समित्यांमध्ये इतर ज्या बाजार समित्या आहेत, बेंगलोर मित्रांनो मोठी बाजार समिती आहे, याच्यामध्ये जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात आवक दाखल झाली तर मित्रांनो थोडासा इम्पॅक्ट हा मित्रांनो त्याचा महाराष्ट्रातील कांदा बाजार भावावरही पडतो आणि तो सध्या आपल्याला पडताना दिसत आहे.
मित्रांनो, आता हे आवक जर मित्रांनो अशीच वाढत राहिली तर भविष्यात मित्रांनो याचा काय परिणाम होईल हे मित्रांनो आता सध्या सांगणं हे आता कठीण झालेलं आहे. मित्रांनो, तुमच्या भागातील आपण जसं तुम्हाला म्हणत असतो की तुमच्या भागातील सध्या आता उन्हाळ कांद्याची काय परिस्थिती आहे, उन्हाळ कांदा किती तारखेपासून मोठ्या प्रमाणात निघण्यास सुरुवात होईल, ही सर्व माहिती तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. लाल कांदा तुमच्या भागात अजून किती शिल्लक आहे, अजून मित्रांनो लाल कांदा हा किती दिवस येऊ शकतो याची पण माहिती तुम्ही आम्हाला कमेंटच्या द्वारे सांगत चला. आणि बरेचसे शेतकरी डायरेक्ट आपल्या शेताच्या प्लॉटमधून कांद्याची विक्री करत आहेत, व्यापाऱ्यांना विकत आहेत. तर मित्रांनो तो सध्या दर काय चालू आहे याबद्दल ही माहिती आपल्याला तुम्ही कमेंट देऊन मित्रांनो कळवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर बरेचसे असे शेतकरी आहेत ज्यांना मित्रांनो तुमच्या कमेंटचा फायदा हा होऊ शकतो. आणि मित्रांनो जरी आता महाराष्ट्रात इतर मित्रांनो दक्षिण भारताच्या तुलनेत बाजारभाव बरे असले तरीही मित्रांनो आवकेवर नियंत्रण ठेवा. कांदा बाजारभाव पडले म्हणून बरेचसे शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला कांदा बाहेर काढतात. शेतकऱ्यांना वाटतं की आता कांदा बाजारभाव आज पडले उद्या आणखी पडतील, या मित्रांनो भीतीने मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत आणत असतात. मित्रांनो असं काही काम सध्या करू नका आणि आपलं सध्या मित्रांनो जे विक्रीचं नियोजन महाराष्ट्रात चालू आहे असंच चालू द्या, जेणेकरून मित्रांनो कांदा बाजार भावात जास्त पडझड होणार नाही. बाकी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. आपल्या मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपवर पण हा आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.